हक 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 कसं आहे?
आंघोळ करून आला. माझं सोनं आलं.
तुला बघायचं का मग?
अरे
हक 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 हक.
तुझं सोनं होय.
माझं सोनं आलं.
हे माझं सोनं, माझं पिलू, हे माझं पिलू या.
माझा नवरा आहे की. आणि ही माझा.
हे कसं बोकरावर चिटकलंय. हा आंघोळ केले का नाही तुम्ही?
केलेत.
इथं फक्त माझी एकटीच आंघोळ झाली तर हे सगळी जण आली ती.
माझीच नाही, आम्ही तर कुठं पारसच आहे.
हा होय. तुम्ही पण पार आव गा नाही कपडे आहेत.
मला नवीन कपडे.
ओके ओके.
कलर कपडे.
हा अयो पिवड्या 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 इकडे, पिवड्या इकडे, पिवड्या पिवड्या. अयो बावड्या, अगे पारसाचं आहे, अजून कुणीच नाही आंघोळ केली.
हे सर, सर मला
ही सगळी बारामतीवर इथं पोच झाली. आंघोळ्या केल्या?
नाही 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 लावला हिटर, लावलाच नाही.
मग
कधी उठलं होतात?
तुला बारका
चक्क तू इतक्या लवकर उरकून आली, इतक्या लवकर उरकून आली.
बारका कुत्रा व्हायचा.
ताई मोबाईल धर, ताई मोबाईल धर.
सागरला विचारा.
होय आला का लगेच सगळी चकाचक दिसतात रे.
काय तर काय
आज आला मला शेवट पण का होय.
हक हक हक.
बघितलं का? वय तात्या कधी उठली होती?
उठवलंय.
पहाटे उठले होते 6 वाजता.
पहाटे 6 वाजता.
उठली ती नशीब तिचं,
अरे उठवलंय.
तेच मी म्हणते, तेच म्हणते कस काय उठून उरकून आली.
नाही तर आई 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 वरडते ती उठत नाही म्हणून.
तुझा बैल धरती घरातले.
आता दार ठोकायला आल्या, शूटिंगला जायचंय ना, मग यांनी
मग चला लवकर
गुड
उठवलं.
उठून शूटिंगला निघूया, चला आंघोळ करू
मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळचे ना 8 पण नसताना वाजले. किती वाजले तर?
हा 8 वाजले की अगं.
8 वाजले. 8 वाजून 4 मिनिटं झाल्या.
8 वाजून 4 मिनिट.
तर 8 वाजता तरी इथं आली. तरी मी म्हणलं बरं का लवकर उरका, पण 2-4 दिवस झाला ना कामाचा ताण पडलाय, डोकं
काय बी
डुंग्या
लय दुखतं या. त्याच्यामुळे मी पण आज सुट्टीला पण कॉलेज नव्हतं म्हणून जरा थोडासा आराम केला, थोडा वेळ झोपली.
इकडे
पण मला काय माहिती इतक्या लवकर येते हे म्हणून.
पाणी तापले ना.
हे जर इतक्या लवकर येणार माहिती असतं तर मी कवाच आंघोळ के म्हणजे उठून बसली असती.
घेतलं पप्पानी, उचललं डुंग्याला.
हाय पिवड्या आंघोळ केली तू? चलो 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 चलो.
नाही येत तिला, माझ्याकडेच आहे
का ग बाबू?
ती काढा.
ते काय ओळख नाही.
काढू का?
चलो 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 चलो.
काढलं.
नाही तरी पण नाही.
राधू तू आंघोळ कर, तुझं सीन आहे.
हिटर लागला का?
हिला हिटर लागा नाही, थांब.
थांबा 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 थांबा, वही नका. नाही लागला, नाही लागला ते.
पिन दिली होती.
आणि रात्री आहे ना, हा हा रात्री इथं शेंगा वरती टाकल्या होत्या बघा मस्त अशा. बघ इथं शेंगा आहेत आपल्या. खा काय खायच्या तेवढ्या आता शेंगा. त्या दिवशी उकडल्या, भाजल्या, पुरल्या नाही तर संपल्या, 2च दिवस खाल्ल्या.
सागर काय झालं?
हा सागर गेला तिकडे. खावा आता पाठी तिथं ओल्या शेंगा ठेवल्या चाललेल्या, ह्या थोड्याशा सुकल्या तर. बघितलं का बावड्या?
आता रात्री
तू कशाला पुढे आलाय?
का
हा तू पुढे येऊन नियोजन करणारे, उरकणारे म्हणून आलाय. तुझी अजून आंघोळ सुद्धा नाही.
ते तसंच असतंय माझं काय.
मागच्या वेळेस पण लवकर आला. इथं ही काय कट घर काय म्हणतात ती, ते करायचं होतं.
हा कट घरात.
आल्यावर तर सगळी जण आल्यावर ते केलं तर ती जोड गेली झोका खेळायला.
नाही मग विषय काय, मी काय येतो पुढे माहिती आहे का?
हो मॅन किसने
हा रात्री 11, 11:30 वाजता नाही,
मला झोपायला लागतं सकाळ झोपायला लागतं.
झोपायला लागत.
11:30 वाजता स्क्रिप्ट लिहित होता ती इथं बसून.
पूजेच्या हातावर हात मारले झोपायला.
झोपायला मला पण घेऊन येत जावं तुमच्या जोडीला.
सकाळी तिथं मला बारामती कोणी सकाळ उठवलं, ते आंघोळ करायची, ते दात घासायचं, रोजच आहे दात घास, ते डोकं धुवायचं, गण लावायचा, जेवायचं. अरे कुठवर ही काय माझ्या आयुष्याला बांधलंय काय जन्मापासनं?
पावडर लावायची.
हा? आईची नाळ तुटली आणि तोंड उघडलं असं मग
आईची
काय खरं नाही आता.
काय, मग तीच की माझी आईपासून नाळ तुटली आणि तोंड उघडलं, ते बंदच नाही लाका.
नाही इथं असते.
सारखं ही कमी झालं की हिथं हात येतं की वर येतं. हे रोजचं तेल लावायचं आणि भांग पाडायचं आणि मोबाईल आणि घड्याळ आणि हे काढायचं, हे जोर काय कपडे घालायचे. ह्याला मी कटळून गेलेलो मित्रांनो जेवणाला, ह्या जेवणाला कटळून गेला म्हणून मी पांडूला म्हणतो की मी पुढे जाऊन समधी तयारी करतो म्हणून येतो गुपचूप आणि हो का असं उठतो.
हो.
बघितलं त्याने मगाच कॉल केलता मला, बावड्या उठला का रे? मी हा डिक्सर
आलता फोन.
हा, केलता की.
पुलावा हा म्हणलं समधी तयारी, खाली लोकेशन बघायला आलो, तिकडे खाली गेलतो तुम्हाला सांगतो.
वा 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 वा.
आलो आता आंघोळ फेंघोळ करायची, आता आंघोळ करायची हे पुढे झाला की बाबा खाल्लं वर येऊस तर तो पुढे आला.
खाली गेलता डब्बा घेऊन.
काय नाही, झोप झाली, झोप झाली पूर्ण. म्हणजे कसं शूटिंग करायला तुम्हाला सांगतो तिथं पण झोप येत नाही, सुस्त.
अयो पिवड्या का ग बाबू माझा गप बसलाय का ग सोन्या का?
ते मला बघून तसं चिटकून बसतंय. सोन्या माझं चिटकून बस,
तो तुझ्याकडे बळ तरी येईल का ती? हो.
सोन्या माझा, माझा सोन्या माझं
काका म्हणलं ऊ करते की.
झालं खुई खुई खुई.
तू चाव जाऊ नको रे लेकरांना, त्याच्यामुळे भेटतात.
चावत ना. आता मी लुगडं घालतून घेतो तिला, म्हणजे तिला वाटेल मम्मी पिल्लू असल्या काकी.
सागर, तुझी कॅमेऱ्याची तयारी चालू या. ऐ, उरका जा तिकडं विहिरीत आंघोळ करून ये, विहिरगच भरली या.
आता या आल्या आल्याच म्हणतोय शूट कुठं लावायचं.
विचार.
आव अरे का तशी आंघोळ करूनच मी घरात आलती, अजून मी काहीच उरकलं नाही लगेच.
तू नाश्ता कर तर मी आंघोळ करतो.
हा शेवट मग उशीर होतो.
नको व्यवस्थित चांगलं. तू तर वरती देऊ का स्क्रिप्ट बघ, बघतो का कसं आहे काय?
कस काय बघितलं का सागर?
चल त्याच्यावर चर्चा कर.
ये बस शेंगा खायला. तुला भेटल्या नाहीत ना खायला? फोन करून म्हणतोय मला शेंगा खायला भेटल्या नाहीत, मी उकडून दिल्या, फोडून दिल्या. आला इथं कुणा कोणाची आंघोळ चालू आहे?
उकडून नाही.
अयो राधिका आणि मामा आंघोळ करतात दोघ जण.
ते मागाशीच गेले.
मामा आंघोळ घालतात राधिकाला.
भाऊ.
ए आता तक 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 ते कसले बघितलं कुठं चाललं तिथं मी सांग
मग आता तुम्ही उरका नाही तर मला तू स्क्रिप्टची वही घेऊन आला आता तात्याला समजून सांगायला.
अरे त्याला सांगतो त्यांच्या आंघोळ्या ये इकडे.
कॅमेऱ्यावर हात येईन. राधिका आली मस्तपैकी आंघोळ करून मामा बरोबर. मामाने आंघोळ घातली राधिकाला, ते आली की त्यांच्यावर आंघोळ करते. हाय का नाही पिवड्या? मग तुमचं काय?
मामाला आणा येऊ काय? आंघोळ करा येऊ काय?
तिने केली आंघोळ.
आंघोळ केली म्हणा मी सकाळी.
ए, चला मी घेते उरकून आणि नाश्त्याला करते बघा काहीतरी पाडदिशी पोहे ना ओके. राधिकाला माझ्या हातचं पोहे खायच्या, तर मागच्या वेळेस पण शूटिंगच्या कामाच्या राड्यात तिला काय पोहे करून दिलं झालं नाही.
दुंगा दुंगाच म्हणते.
आता मस्त पैकी पोहे करते. काय काय
तिला तिला काय पाहिजे? शेंगा.
थांबा वहीला एकदा शेंगाचा ढीग दाखव.
शेंगा, हा तिला शेंगा, तिला म्हणलं की तोक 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 शेंगा.
शेंगाचा ढीग दाखवते तिला एकदाचा.
हा खावा.
हा शेंगाचा ढीग.
पाठी काढ साईडला. तिथं राहू दे बाबू, चल चल आपलं घरात घरात चल, घरात घरात पाठीत पाठीत हो पाठीत.
दुर्गा
हायच्या हा बचा शेंगा खावा बचा, हा खावा धरा.
खावा.
हा काय खायच्या तेवढ्या खावा. हा, धरा.
आत्या म्हणले ताईकडनं शेंगाच हिसा भरून आण.
आय दुंगे.
हा बचा.
म्हणलं मी नसती म्हणत.
हा ना
तुडू लागायला आली नाही म्हणाव.
म्हणलीच होती मी आत्याला.
हा तुडू लागायला आली नाही शेंगा. कस काय गणपती बसलाय बघितलं का?
आत्या म्हणल्या प्रियंका होती की दुर्गा होती.
प्रियंकाने सनी मिळून एक पाटी तुरली असेल का?
तोडली एक पाटी तोडली असं.
तुरली असेल ना 2-3 दिवसाची.
मग काय मग काय तोडले शांत बसलाय.
दुर्गा दुर्गाने माझ्या लई तोडल्या शेंगा. चल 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 लवकर चल चल इकडे ये.
त्यामुळे आत्या म्हणत होत्या दुर्गा आणि प्रियंका होती की.
हा दुर्गाने तर एक एक तोडायची अशी पाटीत टाकायची. लय भारी तोडल्या शेंगा.
तुक तुक तिने घेतलं.
माव कोथिंबीर तेवढ्याची होती माहिती ना?
आणि तुम्ही तोडल्या होय, तोडल्या नाही तोडल्या तरी द्यायच्यातच की होय का नाही द्यायच्या?
मामी
धरा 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 धरा.
हिटर लावते मग ही धरा
चल ये चल ये.
अय
लावते
कस काय शेंगा कस काय खायचं चाललंय आमचं.
दुर्गा लय भारी आत्या सांगत होती माळव आणलेलं.
सकाळ सकाळी आल्या ती. मी म्हणलंच होतं बरं का आता आता येईन गाप दिशी अचानक गाडीचा आवाज येतोय. म्हणलं तात्याचा आलाय का दुसऱ्या कुणाची गाडी बघतोय तर आपली काळी मैना गाव झाल्या शेंगा काढायच्या सगळ्या. आज दिवसभर शूटिंगचं काम, माझं डोकं हिन लय दुखतंय, लय वैताग आलाय.
गोळी खायची की.
2 गोळ्या खाल्ल्या, 4-5 दिवस झालं दुखतंय, कामाने जास्तच दुखतंय या.
दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन या, त्याशिवाय बरं नाही वाटत.
सर्दीने नरडं हिन जाम झालं या.
दवाखान्यात गेले की लगेच राहतंय. माझं राहिलं.
काय ग बा?
2 दिवसाच्या गोळ्या राहिल्या खायच्या.
अरे तुला आराम होता तिकडं, आम्हाला दिवसभर रानात तिथं काम करायचं होतं. हाय का नाही ग प्रियंका? प्रियंकाने कॅमेरा धरलाय बघा. आणि गणपती कस काय बसलाय पाठीत बसून. शेंगा अशा तुम्ही खाल्ल्यात का कधी नक्की सांगा. हाय का नाही बाबू?
आता थंबनेलला फोटो असा ठेवणार आहे बघ.
चला मी उरकून घेते. काय आहे ना 2-4 दिवस झालं लय वैताग आलाय खरंच.
दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन ये.
बिस्किट आणि ती रात्री त्यांनी खायला सगळं आणलेलं कपाटात ठेवलंय मी उचलून, तिथंच होतं तिथल्या तिथं. म्हणलं कधी किचन मध्ये येऊ म्हणून कपाटात ठेवलं, मांजरं खात्यात नाही तर. चल चल चल, तूच राहिला होता. आयो पायाला लागली इकडून पाठी होती इकडून ही हो की जोड. <laughs>
ए मम्मा, मला सोडून आलाय का तू? मला सांगायचं तरी मी चाललो मम्मीकडे म्हणून.
बर चला, असू दे, आमचं काय आता असं चलत राहणार आहे. पाठदिशी मी ना पोहे भिजायला घालते, पोहे करते का गरा शेवाळ्या काय करायचं पोहे?
आ मी नाही आणला तुझ्या मम्मी चप्पल.
हा तुला पोहे होय. आव हाय की. हा हा हा, पिऊ बसली या. हाय हाय, तिकडं हाय. आव आव, शेंग होय हो.
द्या त्याला कुरकुर.
ए दे की तिला फोडून ग.
मम्मी, कुरकुर कुठे ग?
हा तिकडं कप्प्यात आहे वरती.
हा, शेंगा टाकायच्या का टिचून उकडायला सुटी?
माझं पिलू तर राहिलं तिकडंच.
शेंगा टाकायच्या का टिचून उकडायला?
हा, टाकू की, थांबा, टाकू टाकू. आता उरकायचं बघा आधी. तर चला घेते आता पोहे करून काय आई बाया. ए, उठ पूजा, कांदा आणून चिर, कांदा हिरव्या मिरची आणून चिर.
हा.
आज हिला काम लावते बघा. तुम्ही म्हणतात ना काम करत नाही, आज काम लावते. आणि काम का करत नाही ना ते नंतर सांगते. उठ, दम देऊन सांगते आता तिला काम करायला. उठ, चल.